आजचा कार्यक्रम हा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे, कारण प्रकाश भाऊंचा सत्कार होतोय, पठारे सरांचा सत्कार होतोय. काही काळ का होईना मी त्यांच्या दोघांच्या मध्ये बसलो, हे देखील माझ्या आयुष्यातलं माझं भाग्य आहे. कारण आपण आता वंताराच्या गोष्टी बघतो. वंतारा काहीतरी जामनगरला झालंय, पण वंताराची आधुनिक आवृत्ती जर कुठे असेल त्याची स्थापना आमटे कुटुंबाने केलेली आहे. आता आम्हाला कळतंय की वाघ जर दुखावला असेल, हे जंगलातला म्हणतोय मी, वाघ जर दुखावला असेल तर त्याच्यावर ट्रीटमेंट करण्यासाठी आम्हाला हॉस्पिटल लागतं. पण या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये कितीही पिसाळलेल्या वाघाला काबूत आणणारे हे आमटे होते, हा इतिहास हा आमटेने लिहिलेला आहे. आणि पठारे सर इथं आहेत. मला असं वाटतं की पठारे सरांचा करारीपणा आपण सगळ्यांनी बघितलेला आहे, मी देखील अनुभवलेला आहे. ते स्वतःच्या क्षेत्राशी किती कमिटेड आहेत हे मंत्री म्हणून मी सांगू शकतो. आणि माझ्या आयुष्यातलं दुसरं भाग्य मी तुम्हाला सांगतो की राज्याचा मराठी भाषेचा मी मंत्री आहे. अभिजात भाषेचा जी आर मी आणला, पण मेहनत त्यांनी घेतली होती. त्याच्यामध्ये स्वर्गीय हरी नरकेंचा देखील उल्लेख त्यांनी केला. आणि मला आठवतं की दोन हजार तेराला मी मराठी भाषेचा मंत्री होतो आणि त्यावेळी खरा कदाचित या सगळ्या कार्यप्रणालीला सुरुवात झाली होती आणि त्याचा जी आर आणण्याचं भाग्य देखील पठारे सर तुमच्यामुळं मला मिळालं. पण गंमत सांगतो, माझ्याबरोबर दिल्लीला सदानंद मोरे सर होते. हे सगळे पडद्याआडची माणसं जी आहेत ती आपण कधी पुढे आणत नाही, परंतु ज्यावेळी मी गजेंद्र शेखावतांशी चर्चा केली, सांस्कृतिक मंत्र्यांशी, तोपर्यंत मला असं माहिती होतं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. पण तिथं मोरे सरांनी शेखावत सरांना एक प्रश्न विचारला की प्राकृतचा जन्म कुठं झाला? माझ्या चेहऱ्यावर पण प्रश्नचिन्ह, त्यांच्या चेहऱ्यावर पण प्रश्नचिन्ह. कारण जाईपर्यंत मोरे सर माझ्याशी काहीच बोलले नव्हते. त्याच्यामुळे ज्येष्ठ साहित्यिक कुठं कोणाला कधी धक्का देतील आणि धक्क्याला लावतील याची गॅरंटी पण नाही. शेखावत सरांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं की प्राकृतचा जन्म कुठं झाला म्हटल्यानंतर त्याच्यावर मोरे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्लीड केलं की कुठं झाला तिकडे जाऊ दे, तुम्ही प्राकृतला अभिजात भाषेचा दर्जा दिला हे महाराष्ट्राच्या दृष्टीने देखील अतिशय चांगलं केलंय. आता प्राकृतच्या विकासासाठी जे पैसे मिळणार आहेत त्यातले काही पैसे आमच्या महाराष्ट्राला पण द्या, कारण प्राकृतचा अभ्यासक्रम आमचा तयार आहे, हे सांगणारे सदानंद मोरे होते.
नंतर परत दीड तास मला सरांशी बोलता आलं, कारण विमानात त्यांच्यावर होतो. मी पहिलं प्राकृत म्हणजे काय त्यांच्याकडनं समजून घेतलं, कारण मी मराठी भाषेचा मंत्री आहे. अशी आमच्यावर वेळ आलेली आहे. आणि म्हणून पठारे सर, आपण जे सांगितलं की विद्यापीठ निर्मिती मंडळ, मला कोणालाही विचारायची आवश्यकता नाही. ज्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी हे स्थापन केलं त्याच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण विद्यापीठ निर्मिती मंडळ आजच मंजूर झालं असं आपण गृहीत धरा. आजच त्याची निर्मिती झाली असं गृहीत धरा. आणि त्याला निधी किती उपलब्ध करून द्यायचा, काय द्यायचं आहे तुम्ही सगळं माझ्यावर सोडून द्या. पण हे करताना एक जबाबदारी पण घ्या. आता हे पुढे चालवायचं कसं? जाहीर मी केलं, पण याची दिशा ठरवणारी जी कमिटी स्थापन होईल त्याचं अध्यक्षपद आजच रंगनाथ पठारे साहेबांना दिलं, हे देखील मंत्री म्हणून मी जाहीर करतो. कारण शेवटी रंगनाथ पठारे सर असतील, मोरे सर असतील, आमचे लक्ष्मा लक्ष्मीकांत देशमुख असतील, रवींद्र शोभणे शोभणे असतील, विजयाताई वाड असतील, या सगळ्यांबरोबर काम करण्याची संधी मला या मराठी भाषेच्या निमित्तानं मिळते. आणि आज लोकमतला मी मनापासून धन्यवाद देतो की ग्रामीण साहित्य, शहरी साहित्य, त्याला आपण काही म्हणा, रुरल साहित्य म्हणा, अर्बन साहित्य म्हणा, पण आज तुम्ही लोकांसमोर आणण्याचा एक प्रामाणिकपणानं प्रयत्न केला आहे. मी लोकमतच्या सगळ्या उद्योग समूहाला आणि तुमच्या समूहाला, कुटुंबाला शब्द देतो की आज ज्यांना ज्यांना आपण पुरस्कार दिलेत त्या सगळ्यांची पुस्तकं महाराष्ट्र शासनाच्या साडेबारा हजार ग्रंथालयामध्ये घेतली जातील, हा माझा शब्द आहे. आणि हे मी का सांगतो याचं देखील अतुलजी तुम्हाला माहिती सांगतो. मगाशी कबरीचा पण शीतलजींनी विषय इथं काढला, म्हणजे राजकारणी किती सॉफ्ट कॉर्नर असतो हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर कबरीच्या पलीकडे जाऊन सांगतो की ज्यावेळी मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद वाटण्याची बातमी लोकमत नाही येत होती, कोण होणार, उदय सामंत कुठचा मंत्री होणार, काय होणार, त्यावेळी मी माझ्या नेत्यांना एक विनंती केली होती की राज्याचा मी अडीच वर्ष उद्योग मंत्री होतो, उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो, दोन हजार तेरामध्ये तर अकरा खात्यांचा मी राज्यमंत्री होतो. त्याच्यामुळं आता जे खातं द्याल त्याच्याबरोबर मला मराठी भाषेचं खातं मिळालंच पाहिजे, ही आग्रही भूमिका मी घेतली होती आणि मी स्वतः मागून घेतलेलं मराठी भाषेचं खातं आहे. आणि मला याचा कमीपणा कधीच वाटला नाही. जे आता शंतनूंनी सांगितलं, शंतनूवर पण मी जबाबदारी टाकणार आहे. मराठी वाचन संस्कृतीचा ब्रँड अँबॅसेडर कोण करायचा असेल, ब्रँड अँबॅसेडर, तर मला असं वाटतं की शंतनूशिवाय आता महाराष्ट्राला पर्याय राहिलेला नाही. पण त्याचं भाषेवरचं नायडू असून प्रभुत्व बघितल्यानंतर मला देखील तुला एक विनंती करायची आहे की उद्योगपती म्हणून रतन टाटा साहेबांचा देखील अतिशय जवळचा संबंध माझा होता, परंतु रतन टाटांवरचे जे तुझे अनुभव आहेत, जे सामाजिक, ते उद्योजक म्हणून त्यांची पुस्तकात फार प्रसिद्ध झालेली आहेत, पण तू ज्याचा शब्दप्रयोग केलास कुत्रं प्रेम ते असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी सामाजिक का कामं जी आहेत हे मराठीमध्ये शंतनूनं लिहावं अशी माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे. कारण उद्योजक देखील किती सामाजिक कामामध्ये ताकदीनं काम करू शकतात याचा अनुभव मी देवेंद्रजी घेतला. आणि याचं उदाहरण सांगतो की माझा शेवटचे दोन वर्षच फक्त रतनजी टाटांशी संपर्क आला, कारण त्यांना मी राज्याचा उद्योगरत्न पुरस्कार दिला. आणि उद्योगरत्न पुरस्कार देत असताना मी त्यांना सांगितलं की मराठी मुलांसाठी रतनजी आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. मला म्हटले काय करायचं सांग. आणि त्यांनी मला सांगितलं की सी एस आरमधनं माझ्याकडे पैसे माग, मी मराठी मुलांना कौशल्य विकासाचं ट्रेनिंग देण्यासाठी पैसे देतो. मी फार अल्पसंतुष्ट आहे. मी त्यांच्याकडे पन्नास कोटी रुपये पाच सेंटरसाठी मागितले होते, तरी किती दिले आपल्याला माहीत आहे का? त्यांनी पाच सेंटरसाठी चारशे पन्नास कोटी रुपये दिले. आणि आज गडचिरोलीमध्ये ज्या ठिकाणी नक्षलवाद्यांच्या हातामध्ये बंदुका आहेत त्या बंदुका बाजूला टाकणारं आणि टाकायला लावणारं या देशातलं पहिलं जर कोण माणूस असेल तर ते रतन टाटा होते, हे मला इथं प्रामाणिकपणानं सांगितलं पाहिजे. आणि म्हणून मला शंतनूला विनंती करायची आहे की मराठीतून हे कुठेतरी लिहिलं गेलं पाहिजे. पठारे सर, अजून तुम्ही ज्या काही गोष्टी मला या ठिकाणी सांगितलीत खरोखरच त्याच्यावर नक्की मी चर्चा करेन, तुमच्याशी चर्चा करेन. मराठी भाषा अभिजात भाषा आहे, परंतु मला असं वाटतं की ऑलरेडी ज्ञानेश्वरांचं साहित्य म्हणजेच अभिजात भाषा आहे, एकनाथांचं साहित्य म्हणजेच अभिजात भाषा आहे, बहिणाबाईंच्या कविता म्हणजेच अभिजात भाषा आहे, आणि ते पुढे नेण्याचं काम तुम्ही करताय म्हणून तुम्ही लिहिलेलं साहित्य देखील अभिजात भाषा आहे असं समजणारा मी मराठी भाषेचा मंत्री आहे. आणि म्हणून आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो जी मराठी माणसाला अतिशय महत्त्वाची वाटेल. पुढच्या सात ते आठ दिवसानंतर मी स्वतः काश्मीरला जातोय, फिरायला नाही, काश्मीरच्या युनिव्हर्सिटीमध्ये जातोय. आणि काश्मीरच्या युनिव्हर्सिटीला आम्ही विनंती केली की तुमच्या विद्यापीठामध्ये मराठी भाषेचं अध्यासन केंद्र तुम्ही काढलं पाहिजे, आणि आम्हाला त्याच्यातनं रिस्पॉन्स मिळाला. आणि मला असं वाटतं की देशात पहिल्यांदा स्वतःची राज्याची असलेली राजभाषा, मातृभाषा दुसऱ्याच्या राज्यामध्ये जाऊन अभ्यासन केंद्र काढतंय, हे जर कुठं होत असेल तर ते महाराष्ट्रामध्ये होतंय, आणि ते अभ्यासन केंद्र हे काश्मीरमध्ये करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. अतुलजी, तुम्ही देखील मला काही सूचना केलेल्या आहेत, त्या देखील मी मराठी भाषेचा मंत्री म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचा पाठपुरावा करेन. सगळ्यांना कदाचित थोडं आश्चर्य वाटत असेल की मी राज्याचा उद्योगमंत्री आहे. उद्योगमंत्री झाल्यानंतर मी अनेक वेळा परदेशात गेलो. उद्योगमंत्री झाल्यानंतर हे अंडरलाईन आहे, उद्योगमंत्री होईपर्यंत मी कधीही परदेशामध्ये गेलो नव्हतो. पण उद्योगमंत्री झाल्यानंतर परदेशामध्ये गेल्यानंतर मला असं कुठेही वाटलं नाही की इंग्रजी असेलच तरच परदेशामध्ये उद्योग विभाग चालतो. मी अभिमानानं सांगतो की मराठी बोलत बोलतच पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू हे डावोसला जाऊन केले. मी देखील मराठी शाळेत, जिल्हा परिषदेच्या शाळेतच शिकलो, याच्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे, त्याच्याबद्दल मला कधीही कमीपणा वाटलेला नाही.
आणि म्हणून मला असं वाटतं की मराठीसाठी मोरे सर असतील, पठारे सर तुम्ही असाल, सगळेच साहित्यिक असतील, हे ज्या पद्धतीनं काम करतात हे खरोखरच भूषणावं आहे. आणि या चार महिन्यामध्ये साहित्यिकांची ताकद काय असते हे देखील मला बघायला मिळालं. मगाशी मी मोरे सरांना सांगत होतो की टपरीवर पुस्तकं वाचायला देतात म्हणून आज एक सत्कार झाला. मी देखील वाङ्मय पुरस्कार समितीचा अध्यक्ष आहे. मराठी भाषेचा मंत्री हा वाङ्मय पुरस्काराच्या कमिटीचा अध्यक्ष असतो. आणि माझ्यासमोर देवेंजी एक यादी आली, म्हणजे साहित्यिकांमध्ये आता हे वैयक्तिक कोणी घेऊ नका, माझ्याबरोबर मोरे सर बसले होते, माझ्याबरोबर उषाताई तांबे होत्या, समोर रवींद्र शोभणे होते, लक्ष्मीकांत देशमुख होते, सगळे ज्येष्ठ साहित्यिक होते. आणि मला त्यांनी सांगितलं की याच्यातले आता नंबर काढा, तुम्ही अध्यक्ष आहात. मला माहीत नाही पूर्वीच्या लोकांनी काय केलं, पण मी प्रामाणिकपणानं सरांना सांगितलं की नंबर काढण्याची जबाबदारी माझी नाही, सही काढण्याची जबाबदारी फक्त माझी आहे. तुम्ही जो नंबर काढाल त्याच्या खाली मी सही करणार आहे, कारण मला एवढं ज्ञान देखील नाही आणि मी साहित्यिक देखील नाही. या सगळ्यांनी कमिटीमध्ये नंबर काढले, त्याच्यानंतर फक्त मी सही केली. त्याच्यातलं एक फक्त उदाहरण सांगतो. सरांनी मला सांगितलं की वाचन संस्कृती वाढवण्याचा एक पुरस्कार ज्योतिबाई जांभळे नावाच्या एक महिला आहेत, वयस्क महिला आहेत, पंच्याहत्तर वर्षाच्या, त्यांना आपल्याला द्यायचा आहे. मी फक्त सरांना विचारलं हा पुरस्कार त्यांना का द्यायचा आहे, तर त्यांची संकल्पना बघा, वाचन संस्कृती वाढली पाहिजे म्हणून शंतनू जे काम करतोय त्याला कदाचित ही जोड असावी. त्यांनी एक हॉटेल केलंय, पुस्तकांचा ढाबा. आणि पुस्तकांच्या ढाब्यावर आल्यावर वायफळ गप्पा मारत बसायचं नाही. ऑर्डर ज्यावेळी आपण चहाची देतो, ऑर्डर ज्यावेळी आपण कॉफीची देतो, ऑर्डर आपण ज्यावेळी वड्याची देतो, चिकनची देतो, मटणाची देतो, त्याबरोबर एक पुस्तकाची ऑर्डर द्यायची. आणि जितका वेळ तिथं तुम्ही बसाल, जितका वेळ जेवण यायला लागेल तितका वेळ तुम्ही पुस्तक वाचायची. ही सक्ती जांभळे मॅडमनी केलेली आहे. मला असं वाटतं त्यांचं शिक्षण जर बघितलं दहावी पास देखील नाही, पण वाचन संस्कृतीसाठी ज्या पद्धतीनं हिरिरीनं ही सगळी मंडळी पुढे येऊन काम करतायत त्यांना साथ देणं ही आमची राज्य सरकारची जबाबदारी आहे. आणि म्हणून प्रकाशकांना देखील पुस्तक प्रकाशनासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं धोरण या वर्षीपासून आम्ही स्वीकारलेलं आहे. मागच्या वर्षीपासून माझा मराठी भाषेचा विभाग हा फक्त पासष्ट कोटीचा होता, पण पठारे सर तुमच्यासारखी सगळी मंडळी माझ्यासोबत आहेत म्हणून मी भांडलो आणि तो विभाग आपल्या मराठीच्या उन्नतीसाठी दोनशे पन्नास कोटीचा करण्यामध्ये आपण पहिल्या वर्षामध्ये यशस्वी ठरलोय. आणि म्हणून मराठी भाषा लोकांपर्यंत पोहोचवणं आणि आहे त्याच्यापेक्षा वाढवणं ही तुमची जशी जबाबदारी आहे तशी महाराष्ट्र शासनाची देखील जबाबदारी आहे आणि त्यासाठी मी तुमच्या सोबत आहे एवढाच शब्द या ठिकाणी देतो. लोकमत परिवाराला मनापासून धन्यवाद देतो. लोकमत परिवारानं, मी तसं आहे की नाही मला माहीत नाही, पण पंधरा दिवसापूर्वी मला देखील एक पुरस्कार दिला होता, त्याचे आभार इथंच मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.